स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने लक्षवेधी धरणे आंदोलन मुक्तीभूमी शेजारील अतिक्रमण हटवून व सुरू केलेले तार कंपाऊंडचं काम रद्द करून मंजुरीप्रमाणे तिथे तोरण गेट तसेच वाल कंपाऊंड करा तसेच टप्पा क्रमांक व कामाची थर्ड पार्टी ऑडिट निपक्ष संस्थेकडून सामाजिक न्याय विभागामार्फत करण्यात यावी तसेच कामात फेरबदल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा अशा विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवल्यातील विंचूर चौफे फुल येथे लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने चार तारखेला लेखी निवेदन दिलं होतं आमचं निवेदनात आम्ही स्पष्ट म्हटलं होतं की अवला मुक्तीभूमीवर जे असणारा कोर्टाच्या पाठीमागचा जो रस्ता आहे तो अतिक्रमणामध्ये येतो आणि उमेश पाटील ज्या टायमाला उपअभियंता होते टप्पा क्रमांक दोनचे त्यांनी मोजमाप देखील त्या मुक्तीभूमीच्या कामाचं जागीचं केलं होतं आणि ते जे अतिक्रमण आहेत त्या तिकडून ते हटवा त्या बाजूने असणाऱ्या रस्त्याच्या बाजूला जे दोन दोन तोरण गेट आणि वॉल कंपाऊंड होतं परंतु तोरण गेट देखील बांधलं गेलं नाही आणि वॉल कंपाऊंड देखील त्या ठिकाणी केलं गेलं नाही मात्र त्या ठिकाणी दिवसा ढवळ्या रासरोसपणे तार कंपाऊंड केला गेला प्रमाणे ते काम झालं नाही ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर ले आम्ही लेखी स्वरूपाचं निवेदन मान्य तहसीलदार साहेबांना दिलं तहसीलदार साहेबांना मी यासाठी दिलं की तहसीलदार साहेब देखील त्या स्मारक समितीचे सदस्य आहेत आम्हाला वाटलं होतं ते जरा जातील लक्ष घालतील परंतु त्याने तसं केलं नाही आणि मात्र आपल्या वर्तमानपत्रातून आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या बातम्या ह्या प्रसिद्ध झाल्या आमची मागणी प्रसिद्ध झाली आणि माननीय आपल्या मतदारसंघाचे भाग्य जाते भुजबळ साहेब यांनी मुंबईला तातडीने बैठक घेतली आणि त्यांनी अधिकाऱ्यांना देखील केल्या होत्या दे केल की त्या ठिकाणी असणारा जे काय अतिक्रमणचा मुद्दा आहे तो हटवा आणि त्या ठिकाणी एस्टिमेटप्रमाणे वॉल कंपाऊंड आणि तोरण गेट हे त्वरित त्या काम ठिकाणी काम चालू करा परंतु आम्हाला लेखी अधिकाऱ्यांनी सांगितलं परंतु अधिकाऱ्यांनी मात्र त्या ठिकाणी फक्त साहेबांचं ऐकून घेतलं साहे डोळे केला त्या ठिकाणी ठिकाणी एक टाकला गेला नाही आणि म्हणून मग आम्ही पुन्हा एकदा लेखी निवेदन दिलं आम्ही म्हटलं बाबा काय झालं आमच्या अस्मिता आहे मुक्तीभूमी एक ऐतिहासिक स्थळ आहे आणि त्या ठिकाणी असली असली चालणारी मनमानी ही आम्ही खपून घेणार नाही परंतु तरी देखील त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला दुजारा दिला नाही किंबहुना आमच्याशी चर्चा करायला काल ते तयार झाले नाही अक्षरशः आपल्या शहरातले पोलीस निरीक्षक महाजेल साहेब हे कर्तव्य अधिकारी आहे त्यांना जेव्हा ही बातमी कळाली त्यांनी आमची मिटिंग लावली आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी ज्या टायमाला कॉन्टॅक्ट करायचा संपर्क केला अधिकाऱ्यांनी मात्र फोन उचलले नाही डोळे झाकपणा केला त्यांना वाटलं हे आंदोलन झालं पाहिजे आणि हा मुद्दा चिकळला पाहिजे कदाचित स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाला आंदोलन करणाऱ्याला भाग पाडणारे हे एवढ्यातले निकृष्ट दर्जाचे अधिकारी आहेत असं माझा त्यांच्यावर स्पष्टपणे आरोप आहे आमची मागणी ही आहे आमची मागणी प्रामुख्याने हीच आहे की ज्या ठिकाणी मंजुरीप्रमाणे त्या ठिकाणी तार चार कंपाऊंड ज्या लोकांनी केलं ज्या अधिकाऱ्यांनी केलं त्यांच्याकडून तो शासनाचा खर्च वसूल करून घ्या आणि मंजुरीप्रमाणे त्या ठिकाणी दोन तोरण घेत आणि वाल कंपाऊंड हे झालं पाहिजे दुसरी आमची मागणी प्रामुख्याने ही आहे की ज्या संबंधित अधिकारी काही लोक म्हणतात पार्टीचा आहे काही निधी समाज कल्याणचा आणि काम देणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे हे तीन टप्प्यामध्ये एकमेकाला टोला टोली केला आहे तर सदर अधिकाऱ्यांची ही चौकशी झाली पाहिजे आमचा प्रमुख्याने आज मागणी आम्ही या अधिकाऱ्यांच्या मनमानीच्या संदर्भाला कंट्रोल आम्ही आज मागणी करतोय आमची मागणी ही आहे की ज्या ठिकाणी टप्पा क्रमांक का दोनच्या कामाचं हे जे ऑडिट आहे ते, ते एका सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत त्याचा ऑडिट तिरस्त व्यक्तीकडे त्या ठिकाणी ते झालं पाहिजे ही देखील आम्ही आज मागणी करतो कारण त्यातून सगळा भ्रष्टाचार किंवा अधिकाऱ्यांची मनमानी ही बाहेर येणार आहे जर कदाचित आजच्या हे आमच्या आंदोलनाची दखल जर कदाचित या अधिकाऱ्यांनी घेतली नाही आजही तुम्ही बघा एक तासापासून चौकोलीवर आमचे शेकडो भीम सैनिक आमच्या महिला या ठिकाणी आंदोलन करत आहे तरी देखील अधिकारी येत नाही फक्त पोलिसांचा फोज या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून त्यांना श देण्यासाठी मी एवढ्यातील समविचारी आंबेडकरी संघटना असतील किंवा समविचारी पक्ष असतील किंवा राजकीय पक्ष असतील ना मला त्यांना देखील बरोबर घ्यावा लागेल आणि ना इलाजाने एवढ्याच्या मुक्तीभूमीसाठी आम्हाला पुन्हा एकदा एवढ्याच या ठिकाणी ऐतिहासिक असं आंदोलन करावं लागेल जर कदाचित ह्या एवढ्याच्या आंदोलनाला हिंसक वळंदर लागलं एवढ्याच आंदोलन जर स्फोटक झालं तर त्याला या ठिकाणी असणारे जे अधिकारी आहे ते जबाबदार राहतील हा देखील या निमित्ताने मी त्यांना इशारा देऊ इच्छितो